नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण घेऊन आलो आहोत माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कसा, कधी आणि कुठे मिळणार याची सविस्तर माहिती. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेट्ससाठी. राज्य सरकारने ऑगस्टचा हप्ता दोन टप्प्यात वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिला टप्पा, दहा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप सुरू. दुसरा टप्पा, सोळा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप. प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात पैसे थेट जमा होतील. महत्त्वाचे, पहिल्या यादीत नाव असणे गरजेचे आहे, कारण त्यांनाच ऑगस्टचे पंधराशे रुपये प्लस गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये बरोबर एकूण तेवीसशे तीस रुपये सर्वात आधी मिळणार आहेत. दोन. पहिला टप्पा, दहा जिल्हे. सर्वप्रथम हप्ता मिळणार दहा जिल्ह्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. एक, सोलापूर. दोन, नंदुरबार. तीन, वर्धा. चार, रत्नागिरी. हे लक्षात ठेवा. प्रत्येक जिल्ह्यातील बहिणींच्या बँक खात्यात थेट पंधराशे रुपये प्लस आठशे तीस रुपये जमा केले जातील. मोबाईलवर क्रेडिट your account असा मेसेज आल्यानंतर पैसे काढता येतील. तीन. पैसे मिळवण्यासाठी आवश्यक काम. सरकारने दोन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत ज्यामुळे पहिल्या यादीत नाव येईल. एक, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक करणे. दोन, गॅस सिलेंडरसाठी नाव नोंदवणे आणि फॉर्म भरून पात्र ठरणे. हे पूर्ण केल्यावर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आणि गॅस सिलेंडरचे पैसे शंभर टक्के मिळतील. कुठल्याही जिल्ह्यात असला तरीही हप्ता थेट बँक खात्यात जमा होईल. पहिला मेसेज, ऑगस्टचे पंधराशे रुपये जमा झाले याची माहिती. दुसरा मेसेज, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा झाले याची माहिती. मेसेज आल्यानंतर तत्काळ बँकेत जाऊन पैसे काढता येतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व बहिणींसाठी दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. यामुळे जुलै हप्त्यात झालेला उशीर पूर्णपणे दूर झाला आहे. गॅस सिलेंडरचे पैसे आता सर्वांना नक्की मिळणार आहेत. चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा, जेणेकरून पुढील जिल्ह्यांबाबत माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा, ज्यामुळे पुढील अपडेट्स तुम्हाला सहज मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्यामध्ये पहिल्या यादीत नाव येण्यासाठी पद्धत स्पष्ट केली आहे. पहिल्या यादीत नाव असल्यास ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये प्लस गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये बरोबर तेवीसशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात थेट जमा होईल. सरकारने स्पष्ट आदेश दिले आहेत की सर्व बहिणींसाठी पैसे वाटप पूर्णपणे होणार आहे. आता काळजी करण्याचे कारण नाही, आनंदाने हप्ता मिळवा.